तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आपल्या सर्वांचा तसेच या अखंड महाराष्ट्राचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर याच्याबद्दल त्याचे मालक तसेच त्याचे नियोजन करणारे संतोष साळुंके मामा यांनी बकासूरबद्दल एक मोठा निर्णय घेतला आहे. मंडळी, आपण सर्वांनी बघितलेच आहे की कोणतंही मोठं हिंदकेसरी मैदान असलं की त्या मैदानामध्ये आपल्या लाडक्या बकासूरला काही ना काही अडचणींना सामोरे जावे लागते. खास करून सेमी नाहीतर फायनलला त्याला पब्लिकमुळे सुट्टा निकाल घेऊनही हार पत्करावी लागते. त्यामुळेच आगामी सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी माळशिरस येथे होणाऱ्या जुना देशमुख पठ्ठा एकसष्ट फाटाच्या हिंदकेसरी मैदानात स्वतः साळुंके मामा त्या मैदानाच्या आयोजकांना फोन करणार आहेत. आयोजकांनी जर बकासूरला त्या मैदानामध्ये पब्लिकच्या बाबतीत सपोर्ट केला आणि कोणताही पब्लिक फाटीत येणार नाही याची गॅरंटी जर आयोजकांनी मामांना दिली तरच या जुना देशमुख पट्टा एकसष्ट फाट्याच्या हिंदकेसरी मैदानात बकासूर पळवू, अन्यथा इथून पुढे हिंदकेसरी मैदानात बकासूर पळताना दिसणार नाही असे त्यांनी स्पष्ट केले आहे. मंडळी, याबद्दल तुमचं मत आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.